नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 30 जुलै वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 246, किमान दर 300, कमाल दर 900, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 220, किमान दर 600, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 800 रुपये कॅरेट. अमरावती आवक 120, किमान दर 600, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 700 रुपये कॅरेट. पुणे आवक 1956, किमान दर 320, कमाल दर 900, सर्वसाधारण दर 610 रुपये कॅरेट. नागपूर आवक 600, किमान दर 600, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 900 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1825, किमान दर 680, कमाल दर 880, सर्वसाधारण दर 780 रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक 5250, किमान दर 600, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 800 रुपये कॅरेट.